वासनेचे बीज जळून जाय. चला आता वासनाच राहिली नाही. मला सांगा, माणसाला जन्म कशामुळे घ्यावा लागू लागला? सासरवाडी तर मार्केटमुळे, पत्नीमुळे, वासनेमुळे. ते काल आमचे जावाला हाणतात त्यांना सासरवाडी आठवण. माणसाला जन्म वासनेमुळं, माणसाला जन्म वासनेमुळे. पण तुकोबाराय म्हणले वासनाच नाही माऊली म्हणले. वासना नाही म्हणून जन्म नाही, आणि जन्म नाही म्हणून मरण नाही, आणि जन्म मरण नाही म्हणजे संसार नाही. म्हणून आधी संसार सुफल झाला गे माई. चला, जन्माचं पहिलं कारण पाप पुण्य, दुसरं वासना सांगितलं, आणि जन्माचं तिसरं कारण सांगितलं होतं बघा, केले कर्म झाले. माणसाला जन्म सर कर्मामुळे घ्यावा लागतो, पण माऊली म्हणले आम्हाला नाही घ्यावं लागत. का नाही घ्यावं लागत? कारण माऊली म्हणले आमच्या ठिकाणी कर्मच राहिलं नाही. कर्माचे तीन प्रकार आहेत बघा, संचित, क्रियमान आणि प्रारब्ध. माऊली म्हणले संचित कर्म आहे का संचित हे ज्ञानानं नष्ट झालं, ज्ञानानं. कारण ज्ञानाग्नी सर्व कर्मानी भस्मसात कुरुते तथा. किंवा पंचदशीमध्ये श्लोक आहे बघा, विद्येते ग्रंथे छिद्यन्ते सर्व संशया क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन दृष्टे परावरे अस्मिन अस्मिन परावरे दृष्टे हृदय ग्रंथी विद्यते सर्व संशया छिद्यन्ते अस्य कर्माणि क्षीयन्ते. म्हणजे संचित कर्म ज्ञान नष्ट संचित. चला दुसरं क्रियमान. क्रियमान म्हणजे चालू कर्म. माऊली म्हणले चालू कर्म आम्ही ब्रह्मार्पण केलं, सहज कर्मे ते झाले ब्रह्मार्पण, जननोय अवघात आयसे ऐकता नेवा ते तो जन. हो, सहज कर्मे ते झाले ब्रह्मार्पण, चालू कर्म ब्रह्मार्पण केलं. यत करोष्य दसनासी यत जीवस्य ददास्य यत तपस्यसि कौन्तेय तत्पुरुष मदर्पण ब्रह्मार्पण ब्रह्महविर् ब्रह्माग्नो ब्रह्मणोत्तम ब्रह्मतेन गंतम ब्रह्मकर्म समाधिना. चला, संचित ज्ञान नष्ट झालं, चालू कर्म ब्रह्मार्पण केलं, राहिलं कोणतं? प्रारब्ध राहिलं. पण माऊली म्हणले ते सुद्धा राहिलं नाही. कस काय? एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश झाला. आता कर्मच राहिलं नाही, कर्मच राहिलं नाही. आणि जन्म कशामुळे घ्यावा लागू लागला? दुकानदाराच्या उधारी द्यामुळे, पण माऊली कर्मामुळं. पण माऊली म्हणले कर्मच राहिलं नाही, कर्म नाही म्हणून जन्म नाही, आणि जन्म नाही म्हणून मरण नाही, आणि जन्म मरण नाही म्हणजे संसार नाही. म्हणून आधी संसार सुफल झाला गे माये. चला, आमचा जन्म मरण रूपी संसार सफल झाला म्हणजे आता आम्हाला जन्म नाही आणि जन्म नाही म्हणून मरण नाही, आणि जन्म मरण नाही म्हणजे संसार नाही. ठीक आहे, चला, जन्म मरण हा संसार आहे. थांबा, जसा जन्म मरण संसार आहे तसा अजून एक संसार आहे, अजून एक संसार आहे. अजून कोणता संसार आहे? या शरीराला सुद्धा संसारच म्हणतात, या शरीराला सुद्धा संसारच म्हणतात.
संसाराची अंगी अवघीच व्यसने, आम्ही या कीर्तने शुद्ध जावो. या शरीराला सुद्धा संसारच मानतात. पण गुरुजी तुकोबाराय म्हटले शरीररूपी संसार आता राहिला नाही, म्हणजे याबद्दल आता मला आसक्तीच राहिली नाही. ते शरीररूपी संसार राहिला नाही. कसं काय? देहाचं तादात्म्य संपलं, देहाची आसक्ती संपली, देहाचं ममत्व संपलं, देहाचा संबंध तुटला. कसा तुटला? देह जाओ अथवा राहो पांडुरंगे दृढ भाव, चरण सोडी सर्वथा आन तुझे पंढरीनाथ. देह जाओ अथवा राहो पांडुरंगे दृढ भाव, चरण सोडी सर्वथा आन तुझे पंढरीनाथ. देह जाओ अथवा राहो पांडुरंगे दृढ भाव, चरण सोडी सर्वथा आन तुझे पंढरीनाथ. देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, चरण सोडी सर्वथा आन तुझे पंढरीनाथ. देह जाओ अथवा राहो पांडुरंग दृढ भाव, चरण सोडी सर्वथा आन तुझे पंढरीनाथ. देह जाओ अथवा राहो पांडुरंग दृढ भाव, चरण सोडी सर्वथा तुझे पंढरीनाथ. देह जाओ अथवा राहो पांडुरंगे दृढ भाव, चरण सोडी सर्वथा आन तुझे पंढरी. देह जाओ अथवा राहो पांडुरंगे दृढ भाव, चरण सोडी सर्वथा आन तुझे पंढरीनाथ. पंढरी पंढरीनाथ.